मातेचं स्वागत करण्यासाठी खूप छान अशी तयारी केली आहे आणि मातेचं स्वागत करायला सुरुवात केली. छान रांगोळी घातली आहे. देवीची मूर्ती सोबत घेऊन उंबरठा ओलांडून देवी छान आतमध्ये येते आणि आई छान औक्षण करताय. भवानी मातेचा उदो उदो, भवानी मातेचा उदो उदो, तुळजापूर माता की जय. औक्षणानंतर छान मी देवीला लगेच साडी नेसायला घेतली आहे. देवीचं छान स्वागत झाल्यानंतरच मी लगेच देवीला साडी घातली आहे. साडी घालून झाल्यानंतर देवीचा छान शृंगार केला आहे. छान असं डेकोरेशन करून घेतलं होतं आधीच. पिल्लू आणि पिल्लूची आजी आरतीची छान तयारी केली आहे. पिल्लूचे पप्पा छान ढोलकी वाजवताय, त्यांना खूप ढोलकी छान वाजवता येते. पिल्लू पण त्यांना छान कॉपरेट करते आणि रिस्पॉन्स पण देते. तिला ढोलकी फार आवडते, ती छान डान्स पण करते. लगेचच मग आरत्या झाल्या, नैवेद्य दाखवला. देवीची अशी छान तयारी झाली आहे. पिल्लूचा डान्स बघा, खूप छान डान्स करते पिल्लू. ती पण आमच्यासारखी भक्तिमय होऊन जाते. ती जास्त त्रास पण देत नाही, छान खेळते, कॉपरेट करते, बघते काय करताय कसं करताय. तिला लाइटिंग लावली की खूप जास्तच आनंद होतो. आमची छोटी शिव देवीची भक्त व्हाईट ड्रेसमध्ये खूपच छान दिसते. भवानी माता की जय, जय माता di.